पंतप्रधान Narendra Modi पुढच्या महिन्यामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावर असतील. युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीच्या कार्यक्रमामध्ये मोदी सहभागी होण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्ब नंतर ट्रम्प मोदी भेटीकडे सुद्धा विशेष लक्ष आहे. पंतप्रधान Narendra Modi पुढच्या महिन्यामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, आता जसं आपण म्हणतोय की टॅरिफचा मुद्दा तर आहेच, मोठ्या प्रमाणात फटका बसायला सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये सुरुवात झालेली आहे. या दृष्टीनं सुद्धा मोदींच्या या अमेरिका दौऱ्याकडे कसं पाहता येईल?
अगदीच. त्या अगोदर पंचवीस ऑगस्टला साधारण भारत आणि अमेरिकेच्या दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांची एक बैठक होणार आहे आणि त्यामध्ये हा टॅरिफचा मुद्दा चर्चेला जाऊ शकतो.
हम्म
त्यानंतर ही मुदत देखील सत्तावीस ऑगस्टपर्यंत संपते, त्यानंतर भारतावरती टॅरिफ लागू होऊ शकतो. त्या पार्श्वभूमीवरती पंचवीस ऑगस्टला जर बऱ्यापैकी सुलह झाली तर मोदी सप्टेंबर महिन्यामध्ये युनायटेड नेशन्सची जनरल असेंब्ली जी आहे त्यामध्ये सहभागी होऊ शकतात.
हम्म
साधारण एकशे त्र्याण्णव देशाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित असतात आणि प्रत्येक वर्षी अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये या संदर्भामध्ये बैठका होत असतात. साधारणपणे तेवीस सप्टेंबरला या बैठका अपेक्षित आहेत आणि त्यासाठी पंतप्रधान Narendra Modi जाऊ शकतात. अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर अमेरिका आणि भारताचे संबंध कमालीचे ताना ताणलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
दुसरीकडे पाकिस्तान आणि अमेरिका यांचे संबंध जवळीक झाल्याचे पाहायला मिळते. चीनसोबत टॅरिफची सुलभ जरी नसेल झाली तर चीन चीनला साधारण नव्वद दिवसाचा टॅरिफमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर ट्रम्प हे भारताला कुठेतरी एकाकी पाडण्याचा प्रयत्न करतायत का असा प्रश्न निर्माण झाला होता. त्या सगळ्या दृष्टिकोनातून पंतप्रधान Narendra Modi यांचा हे जर अमेरिकेला गेले तर Donald Trump आणि त्यांच्यामध्ये अलीकडच्या काळामा का, काळामध्ये ज्या पद्धतीने तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे यावरती चर्चा होऊ शकते.
हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की क्वाडचं संमेलन यावेळेस भारतात होत आहे, त्याचं आमंत्रण देखील पंतप्रधान Narendra Modi ट्रम्प यांना देऊ शकतात.
हम्म
साधारण ऑक्टोबर महिन्यामध्ये हे संमेलन होत आहे. क्वाड खरं जर पाहिलं तर एक प्रकारे चीनला शह देण्यासाठी स्थापन करण्यात आलेली ही एक संघटना आहे, त्यामुळं त्या दृष्टिकोनातून देखील पुन्हा एकदा मार्गक्रमण होऊ शकतं.
हम्म
अलीकडच्या काळामध्ये अमेरिका भारताला चीनचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणून पाहत होती, मात्र त्याच दरम्यान पाकिस्तान जे चीनच्या अगदीच जवळचा राष्ट्र आहे त्याला अमेरिकेने क्लोज केल्यामुळं कुठेतरी अमेरिकेमध्ये देखील मोठी नाराजी ट्रम्पबद्दल उपस्थित होताना पाहायला मिळते. माजी सनदी अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये भारतचे एक जवळचा मित्र होत असताना अमेरिकेने गमावला असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. कारण एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध असो किंवा अलीकडच्या काळामध्ये कारगिल युद्ध असो, या सगळ्या युद्धांमध्ये पाकिस्तानची साथ अमेरिकेने दिलेली आहे.
हम्म
त्या दरम्यान रशिया हा भारताचा चांगला मित्र राहिलेला आहे आणि रशियाकडनं आपण ज्या पद्धतीने इंधन वायू खरेदी करतो, गॅस खरेदी करतो, पेट्रोल खरेदी करतो.
हम्म.
त्याच दरम्यान ज्या पद्धतीने रशियाकडून आपण हे खरेदी करतो म्हणून दुटप्पी भूमिका घेत अमेरिकेने आपल्यावरती टॅरिफ लावलं होतं.
जी.
दुसरीकडे अमेरिका स्वतः रशियाकडनं अनेक इंधन उपयुक्त, त्याचबरोबर मिनरल्स जे आहेत, खनिज जे आहेत ते खरेदी करतं.
अगदी.
ही दुटप्पी भूमिका आहे.
हम्म हम्म.
दुसरीकडे इस्रायलमध्ये ज्या गाझामध्ये लोक मरत आहेत त्यांना त्या इस्रायलला मदत करण्याचं काम अमेरिका करतंय.
जी.
लोक उपाशी मरत असताना या सगळ्या संदर्भामध्ये अमेरिकेची भूमिका ही दुटप्पी राहिलेली आहे.
हम्म हम्म. अगदी. आणि याच दुटप्पी भूमिकेच्या दृष्टीनं सुद्धा मोदी आणि ट्रम्प यांच्या भेटीदरम्यान नेमकं काय घडतं हे पाहणंही तितकंच आवश्यक असेल.
एकाला एक सांगायचं, दुसऱ्याला एक सांगायचं, अशा अमेरिकेत.
धन्यवाद शिवाजी सगळ्या माहितीसाठी.